Hello Sakhi, आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल छोले, तेही अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये. चटपटीत असे हे मसालेदार छोले पुरी किंवा भटुऱ्याबरोबर खायला खूपच टेस्टी लागतात. अनेक वेळा आपण रेस्टॉरंटमध्ये छोले भटुरे खातो, पण घरी बनवल्यास त्याची चव ही रेस्टॉरंट सारखी लागत नसते. त्यामुळे आज आपण तो आम्ही तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईल छोले कसे बनवावे ही सोपी रेसिपी सांगणार आहे. तुम्ही रेसिपी फॉलो करून लाईक आणि कमेंट नक्की करा. छोले बनवण्याकरता हे रात्रभर मी भिजत ठेवलेले आहे आणि त्यानंतर कुकरमध्ये आपण हे दोन ग्लास पाणी टाकून याच्यामध्ये मीठ व खायचा सोडा टाकून याला तीन ते चार शिट्ट्या आपल्याला द्यायच्या आहे. तर चला तर मग आपण याला कुकरला हे कुकर लावून याला तीन ते चार शिट्ट्या घेऊन घेऊया. तर त्यानंतर आपण दोन मोठा कांदा हा चिरून घेतलेला आहे बारीक, त्याचबरोबर आपण अद्रक घेतलेला आहे दोन मिरच्या चिरून. त्यानंतर मी तीन ते चार टमॅटोचा याच्यात ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. त्यानंतर पॅनमध्ये आपण दीड ते दोन चम्मच तेल घालून या मिरच्या आपण छान अशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहे. तर या पद्धतीने छान अशा मिरच्या आपल्या तडतडल्या गेल्या की त्यामध्ये आपण अद्रकचे तुकडे टाकून घेऊया. तेही छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने आपला अद्रक छान असं याच्यामध्ये परतलं गेलं की आपण याच्यामध्ये चिरून घेतलेला कांदाही घालून घेऊया. तर कांद्यालाही आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा कमी फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण याला छान असे परतून घेऊया. तर एक साईडला आपण छोले शिजत टाकले ते ते झालेले आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे याला आणि खूपच छान हे शिजले गेलेले आहे. ते बघा तुम्हाला मी दाखवते, ते बघा. त्यानंतर आपला कांदाही छान असा परतला जातोय. तर या पद्धतीने आपण छान असा हा कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये मी लाल तिखट, हळद, छोले मसाला, धना पावडर, नमक हे घेतलेलं आहे आणि आपला कांदा जो परतला गेला होता तोही याच्यामध्ये मसाल्यांमध्ये टाकून छान असा एकजीव मसाले याच्यामध्ये करून घ्यायचे आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून या पद्धतीने मसाले छान शिजले जातात. तर थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. त्यानंतर मी याच्यात काश्मीरी लाल मिरची घालून घेते आणि थोडीशी कस्तुरी मेथी हातावर चोळून आपण छान याच्यामध्येही घालून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या छोलेला एक छान विशिष्ट चव येते मस्त. थोडं पाणी आपण याच्यामध्ये ॲड करून अजून थोडी ग्रेव्ही छान शिजवून घेऊया. हे छान एक उकळ आली की आपण याच्यामध्ये टमॅटो प्युरी बनवली होती तीही घालून घेऊया आणि तीही छान याच्यामध्ये अशी दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे, जेणेकरून आपला टमॅटो हा शिजला जाईल.
ते बघा, हे छान असे आप-, तेल सुटलेले आहे आपल्या मसाल्यांना. तर त्यानंतर आपण जे शिजलेले छोले होत चणे होत छोले होते ते बघा, हे छोले आपले शिजलेले. आपण एकदा चेक करून बघू याला. हे बघा, मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे छोले व त्याच्यातलं पाणी होतं ते ॲड करून याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला आपल्याला छान अशी एक ते दोन उकळ येऊपर्यंत छान असं शिजून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीलाही छान टेस्ट येते. हे बघा, छान याला कलर आलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये छान अशी कोथिंबीर चिरून घेतलेली टाकून घेऊया. तर ह्या पद्धतीने हे आपले छोले तयार आहे. ते बघा, तुम्ही कलर बघू शकता, याला खूपच असे टेमटेम कलर आलेला आहे आणि टेस्टलाही खरंच रेस्टॉरंट स्टाईल बनलेली आहे आणि अगदी झटपट ही बनली जाते. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही घरी तुम्हाला. तर या पद्धतीने तुम्ही पुरी किंवा भटुऱ्यासोबत याचा आस्वाद घेऊ शकतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि नक्की कमेंट करा की तुम्हाला ही कशी वाटली म्हणून. तर भेटूया पुढच्या रेसिपीला.
तुमची वाईफ मध्ये मध्ये येते ना.